नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लय ढग आले तर आज पाऊस होईना असं वाटतंय. दुकानात गेलो होतो, तिथलचं कामावरून आलोय, आज दमलोय थोडं. बघा किती ढग आलेले आहेत, पाऊस होण्याची जास्त शक्यता आहे. आता वारं थोडं कमी झालंय. हे बघा आपला टायगर झोपलाय. टायगर हम्म, आवाज दिला लगेच उठला. आपल्याला आराम करायचा आहे, आज दमलोय. हे पहा या खिडकीतून तुम्हाला दाखवतो. पहा किती ढग आले, लय भारी वातावरण झालंय, ऊन नाही काय नाही. पहा हे पहा काय मस्त दिसतंय. ठेवा आपलं मंदिर, महादेवाचं मंदिर आहे. पहा झाडांचे किती ढग भारी दिसते तिकडं. थोडा वेळ झोपलोच होतो का लगेच पाऊस चालू झाला. बघा इतका जोराचा पाऊस चालू झालाय ना, थांबा तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा किती पाऊस येऊ राहिला. अरे बापरे, मुसळधार पाऊस आहे. काही वेळातच सगळीकडे पाणी पाणी झाले. हे बघा आत्ताच झोपलो होतो, फक्त दहा मिनटं झाले ते झोपलेलो, तर लगेच इतका पाऊस यायला लागला. त्या आवाजाने उठलो तर पाहतो का इतका पाऊस येऊ राहिला ना, बापरे. पाहू लिंबाचं झाड आणि ते कसं हलतंय, थोडं वारं बी सुटलंय, पण पाऊस जोरात. थांबा तुम्हाला इकडून दाखवतो मी. आपला टायगर खाली गेलाय. आणि पहा या खिडकीतून, बापरे किती पाऊस येऊ राहिला. आत्ताच मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं किती ढग आलतं. पहा या दहा मिनिटात किती पाऊस चालू झाला लगेचच. लय जोरात वीज चमकली आत्ता. इतका जोराचा पाऊस आहे ना, कॅमेऱ्यात तुमच्या लक्षात येतंय का नाही काय माहिती, पण मागाशीच मी तुम्हाला हे बघा इकडं दाखवलं होतं ते झाडं ते किती भारी दिसत होते. ते आता झाडं ते पण दिसायनात. पहा हे सगळीकडे पाणी पाणी झालंय. रस्त्याने बघा किती पाणी चाललंय, सगळ्या रस्त्याने नुसतं पाणी पाणीच झालंय. किती पाणी वाहतंय पहा ना. हे बघा मी झूम करून दाखवतो तुम्हाला. पहा किती पाणी आहे. आज नदीला पाणीच येणार आहे आमच्या, बरोबर. इतका पाऊस झाला ना आज शंभर टक्के नदीला पाणी येणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा आवाज कसा येतोय काय माहिती, पण इतका जोरात पावसाचा आवाज येऊ राहिला ना. हे बघा लाईट पण गेली आत्ता. आता काय काय माहिती काय फॉल्ट झालाय का काय. अरे बापरे, लय जोरात जोरात गरजू राहिले आता. पाऊस पण लय जोरात येऊ राहिलाय.
विजा पण चमकू राहिल्या तर जोरा जोरात गरजतय पण. कॅमेऱ्यात एवढं समजत नाहीये, पण इतका जोराचा पाऊस आहे ना. हे पहा समोर, आता मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं, इथं दोन टावर आहेत. ती एक टावर ते या पावसामुळे दिसू पण नाही राहिलं, इतका पाऊस जोराचा चालू आहे. मगाशीच तुम्हाला दाखवलं होतं मी एक व्हिडिओ अगोदर, किती आभाळ आलं होतं त्यावेळेस. पहा आता हे किती पाऊस आहे. आता झूम केल्यावर लक्षात येऊ राहिलं पाऊस किती पडू राहिला ते. बापरे, भरपूर पाऊस आहे. इतका आवाज येऊ राहिला पावसाचा, काही समजून नाही राहिलं काय होतंय, किती पाऊस येतोय ते. इतका अचानक पाऊस झाला ना. हे बघ, हे पक्षी न ते पण आता घरट्यात मागं चालले पावसातच. मगाशीच तुम्हाला मी दाखवलं होतं इकडचे झाडं ते, आता बघा एक झाडं ते दिसाय ना, इतका जोराचा पाऊस आहे, पुढं काहीच दिसू नाही राहिलं. हे पहा आपलं महादेवाचं मंदिर तुम्हाला मागाशीच दाखवलं होतं, कसं दिसू राहिलं. त्याच्या मागचं तर झाड पण दिसू दिसू नाही राहिलं पावसाने, इतका पाऊस चालू आहे जोराचा. आज आहे ना नदीला पाणी येणारच.
या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.